लँड जिहादचे षडयंत्र उखडून टाकणार: हर्षल शिरसाट. मनपा प्रकल्प विभागाकडून घरकुलात हिंदूंवर अन्याय, संबंधितांवर कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा. सकल हिंदू समाज आणि शिवराष्ट्र सेना आक्रमक. मनपा प्रकल्प विभागाकडून काही गोरगरीब तसेच वंचित घटकातील हिंदू परिवारावर होतोय अन्याय. घरकुल तसेच घर बांधण्यासाठी मनपा विभागाकडे मनपा हद्दीतील विविध गरजू लोक जात आहेत. त्यांना त्या ठिकाणी मदत करण्याऐवजी, मार्गदर्शन करण्याऐवजी पैशांची मागणी केली जाते. तसेच काही ठराविक समाजातील लोक आल्यानंतर त्यांना विशिष्ट दर्जाची मदत त्या ठिकाणी केली जाते. त्यामुळे सकल हिंदू समाजाला या ठिकाणी घरकुल मिळण्याकरिता तसेच मदत मिळविण्याकरिता वाट पाहावी लागते, त्यानंतर खाली हात परतावे लागते. अशा विविध स्वरूपाच्या तक्रारी सकल हिंदू समाज आणि शिवराष्ट्र सेना पक्षाकडे आल्याने आयुक्तांना कारवाईचे निवेदन देण्यात आले. संबंधितांवर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आलाय. याप्रसंगी संतोष नवसुपे, मयूर बांगरे, भागवत कुरधने, हर्षल शिरसाट, प्रशांत हातरुणकर, आदेश बाचाटे, वैभव दळवी, यश दुबे, सनी परदेशी आदींसह सकल हिंदू समाज आणि शिवराष्ट्र सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
अहिल्यानगर महापालिकेअंतर्गत होणाऱ्या ज्या घरकुल योजना आहेत, त्या घरकुल योजनेसंदर्भात आज आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिले. त्या विभागात जे PRO आहेत, ते PRO एका विशिष्ट समाजाला फार मदत करतात आणि आपल्या समाजातील, हिंदू समाजातील लोक गेले का त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती देत नाही, बेशिस्तपणे त्यांच्या संग वर्तणूक करतात. त्या संदर्भात आज आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलं आहे की त्या PROवर तात्काळ कारवाई करावी. आणि दुसरी एक गोष्ट अशी की त्या समाजातील काही कर्मचारी जे आहेत ते आपल्या समाजातील लोकांकडला घरं अलॉट झालेले असतात, परंतु त्यांच्याकडून त्यांना काही पैशाचं आमिष देतात आणि त्या बदल्यात त्यांच्या समाजातील लोकांना ते घरं मिळवून देतात. आमची एक मागणी अशी आहे की तुम्ही एक तिथं मोहीम राबवा की ज्या लोकांना घरं मिळाली तेच लोक तिथं वास्तव्य करतात का अन्य कोणी लोक आहे. जर आयुक्त साहेबांनी आमच्या निवेदनाची दखल नाही घेतली तर आम्ही मोठ्या प्रमाणात, मोठ्या स्वरूपात आंदोलन करू.
आज केंद्रातून किंवा महाराष्ट्रातून आज अनेक योजना आपल्या गोरगरीब, दारिद्र्य रेषेखालील गरिबांना भेटत असतात. त्या गरिबांना त्या दारिद्र्य रेषेचा खरोखर फायदा होतो का गोरगरिबांना? आज पालिकेत एक कर्मचारी आहे जे वेगळ्या विचाराची आहे. ते वेगळ्या विचाराची असल्यामुळं ते फक्त त्याच लोकांना हाताशी धरून ते त्यांच्याच लोकांना ते जे सुविधा असतील, जे योजना असतील, सरकारी योजना असतील, फक्त त्याच लोकांना ते देतात. पण आपल्यासारखे जर लोक गेले तर त्यांना थोडंसं बाजूला करतात. आणि जे घरकुल योजना आहे, घरकुल योजनात फार आता खूपच वेगवेगळे हे झालेलं आहे की आज दारिद्र्य रेषेखाली आपल्या जे हिंदू कुटुंबांना घरकुल भेटलेले आहेत, काही ठिकाणी आपले जे पालिकेत कर्मचारी आहेत, ती पालिका जी मॅडम आहे कर्मचारी, ती तिथं मला असं कळलं की की ते घरकुल ते काही जिहादी लोकांना किंवा वेगळ्या विचाराच्या लोकांना तिथं घुसून त्या लोकांना पैशाचा आमिष दाखवून गोरगरिबांना तिथून काढण्याचं काम करतायत. असं झालं नाही पाहिजे. याच्यावर आपण कडक कारवाई केली पाहिजे आणि जे दारिद्र्य गोरगरीब खरंच कुटुंब आहे त्यांना या दारिद्र्य रेषेचा आणि योजनेचा खरोखर फायदा झाला पाहिजे. आणि असं जर काही घडत असेल तर त्या कोणी जी कर्मचारी असेल त्या कर्मचाऱ्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. सरकारी जागा असून आणि अनधिकृत थडगे तिथं उभारले जात आहे आणि तिथं आपले जिहादी जे असेल त्या जिहादी लोकांनी तिथं भरून तिथं धमकावण्याचं काम आणि गोरगरीब कुटुंबांना बाहेर काढण्याचं काम होत आहे.
जय श्रीराम. अहिल्यानगर आयुक्त महानगरपालिका यशवंतजी डांगे साहेब यांना आत्ता आम्ही निवेदन द्यायला आलो होतो, पण ते आत्ता मीटिंगनुसार नव्हते आत्ता इथं, तर आम्ही त्यांच्या खालच्या कर्मचाऱ्यांना दिलंय ते. तर घरकुलच्या ह्याच्यात असं होतंय की काही जिहादी लोकांना त्यात जास्त एक भेटतंय. जिहादी लोकांना ते सगळं ते मॅडम सगळं त्यांना मदत करतात, ते पैसे घेऊन असं काही होतंय. आणि त्यात काही ज्या घरकुल योजनेत आहे ना, काही लोकांना तिथं धमकावतात, काही पत्र शेड मारून मस्जिद हे ते उभारण्याचं काम चालू आहे. तर ते तात्काळ पालिकेने कारवाई करावी आणि त्याची सकल चौकशी व्हावी, ही आमची मागणी आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज आम्ही सर्व या ठिकाणी नगर शहरातील जेवढे हिंदूप्रेमी आहेत, सकल हिंदू समाज आहे, या ठिकाणी येऊन आयुक्त साहेबांना अशी विनंती केलेली आहे की आणि आयुक्त साहेब, आपल्या या अहिल्यानगर शहरामध्ये ज्याही आपण शासकीय केंद्रातल्या ज्या काही स्कीमा आणता, या स्कीमा आणत असताना आपलं लक्ष त्याच्याकडे पाहिजे. कसं पाहिजे की ज्या ठिकाणी आमचा जो सकल हिंदू समाज आहे त्या समाजातील काही गोरगरीब लोक आहेत, ते खूप मोठ्या अपेक्षेने तुमच्याकडे येतात हो. आणि ते येत असताना आम्हाला अशी तुम्हाला रिक्वेस्ट विनंती करायची आहे की घरकुलामध्ये तुम्ही आमच्या लोकांना किती लोकांना तुम्ही न्याय देता, हाही एक शंकेचा भाग आहे. त्या ठिकाणी आज आपण जर पाहिलं तर काही कर्मचारी, काही ठराविक आणि विशिष्ट समाजाचे कर्मचारी आहेत, ते जिहादी वृत्तीचे आहेत आणि त्या ठिकाणी ते त्यांच्याच समाजाला न्याय देतात. आणि आम्हाला ज्यावेळेस निदर्शनास ही गोष्ट आली, आम्ही आयुक्त साहेबांना त्या ठिकाणी बोलून दाखवलंय का आमचा जो समाज आहे त्या समाजाला त्या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे घरकुल योजनेमध्ये नाव येत आहेत त्यांना न्याय हा भेटला पाहिजे. हा, आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगायची, ज्या ठिकाणी ह्या स्कीमा राबवल्या जातात त्या ठिकाणी उद्या आम्हाला अशी भीती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे का त्या ठिकाणी मस्जिदी, मोठमोठे थडगे असे नाही निर्माण व्हावा. अहो, एवढी मोठी संख्या जर पाहून त्या ठिकाणी जर असं जर कधी झालं, एवढ्या ठराविक समाजाची जर संख्या जर त्या ठिकाणी आली तर आम्हाला ती भीती व्यक्त. आज पाहिलं आपण तर काटवण खंडोबाची इथं त्या ठिकाणी सर्व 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 त्या ठिकाणी थडगे थडगे बांधून ठेवलेले, हे काय लावलेले? आयुक्त साहेब, तुम्ही ते थडगेही आता उखडून टाकण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व सकल समाज आणि त्या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. कारवाई ही झालीच पाहिजे आणि त्या कर्मचाऱ्याला त्या ठिकाणून काढलंच पाहिजे, त्याची जिहादी वृत्ती त्या ठिकाणी ठेचलीच पाहिजे. अहो, पाकिस्तान जिंकलं तर ते फटाकडे वाजवणारे लोक आहेत. त्या ठिकाणी जर एवढी संख्या झाली तर त्या ठिकाणी संपूर्ण आपल्या भारत देशाच्या विरोधात आणि आपल्या संपूर्ण म्हणजे धर्मांध लोक त्या ठिकाणी हैदोस माजतील. म्हणून त्या ठिकाणी त्या कर्मचाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे आणि हिंदू समाजाला न्याय त्या ठिकाणी भेटलाच पाहिजे. जय श्रीराम.
जय श्रीराम.